नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुम्हा सर्वांच्या आवडत्या चॅनल आज काय नवीनवर. तर बघा मित्रांनो, आज काय नवीनच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की लाडकी बहीण योजना संदर्भात. बघा, नवीन मोठा निर्णय घेण्यात आलेला, आता 3000 रुपये ह्या ठिकाणी मिळणार आहे. त्या संदर्भाची माहिती आपण पाहणार आहोत, महिलांच्या पात्र यादी संदर्भात देखील आणि पैसे थेट बँक खात्यात जमा होणार आहे. तर संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा, संपूर्ण माहिती कळणार आहे. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला आत्ताच लाईक करून द्या, कारण तुम्हाला नंतर वेळ मिळणार नाही. आणि जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लाडकी बहीण योजनेच्या संपूर्ण अपडेटसाठी लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तर बघा, नवीन मोठा निर्णय काय झालेला आहे, 3000 रुपये कशा पद्धतीने मिळणार आहे त्याची माहिती आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा, राज्यातील महिलांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. तर रक्षाबंधनला राज्यातील लाडक्या बहिणींना सरकारकडून एक खास गिफ्ट मिळणार आहे. लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता महिलांच्या खात्यात जमा होणार आहे, अशी माहिती राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली. बघा, ज्या काही महिला आहेत, महिलांसाठी या ठिकाणी मोठी बातमी आहे. तुमचा पहिला हप्ता जो आहे तो रक्षाबंधनला या ठिकाणी जमा होणार असल्याची माहिती या ठिकाणी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी दिलेली आहे. त्यानंतर पुढे बघा, जर आपण या ठिकाणी पाहिलं तर पहिला हप्ता जो आहे तो किती हजारांचा असणार आहे? तर बघा, लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता रक्षाबंधनाच्या दिवशी मिळणार आहे. या योजनेच्या पहिल्या हप्त्यामध्ये महिलांना 3000 रुपये रक्कम मिळणार असल्याची माहिती येते. बघा, पहिल्या हप्त्यामध्ये 3000 रुपये रक्कम येण्याची माहिती या ठिकाणी समोर येते. कशा पद्धतीने जुलैचा महिना, जुलैचा एक हप्ता आणि ऑगस्टचा एक हप्ता अशा पद्धतीने दोन्ही हप्त्यांची जी काही रक्कम आहे ती एकत्र तुम्हाला देण्यात येणार आहे. म्हणजेच 3000 रुपये एकत्र तुम्हाला या ठिकाणी देण्यात येण्याची माहिती समोर येते. ही योजना नागरिकांपर्यंत पोहोचावी म्हणून राजकीय नेत्यांनी विशेष शिबिर आयोजित केली होती. ठिकठिकाणी या योजनेचा अर्ज भरण्यासाठी महिलांची मोठी गर्दी पाहायला मिळते. त्यानंतर बघा पुढे लाडकी बहीण योजनेसाठी URL देखील या ठिकाणी URL तयार करण्यासाठी आजपासून सुरुवात होते. या योजनेचा लाभ 2.5 कोटी लाभार्थी महिलांना मिळणार असल्याची चर्चा सुरू आहे. योजनेसाठी महिलांना स्वतःचं नाव नोंदविण्यासाठी हे URL तयार केलं जात आहे. योजनेसाठी वेगात महिलांची नोंदणी केली जाते. सामान्यपणे आपण जशी इतर URL हाताळतो त्याचप्रमाणे लाभार्थी महिलेला तिचा संपूर्ण तपशील या URLमध्ये भरता येणार आहे. आणि त्यामुळे या जी काही योजना आहे त्यामध्ये मित्रांनो नवीन निर्णय घेण्यात आला आहे. त्यानुसार आता जर आपण पाहिलं तर एकाच हप्त्यामध्ये, पहिल्या हप्त्यामध्ये 3000 रुपये महिलांना या ठिकाणी मिळणार आहेत. सर्वात मोठी आनंदाची बातमी, गुड न्यूज या ठिकाणी होती. अपेक्षा आहे तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीची नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.